नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
निरगुडी तांडा तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे अवकाळी पावसात वीज कोसळून 6 बकऱ्यांचा मृत्यू, 3 जखमी. निरगुडी तांडा, 19 मे 2025 सायंकाळी सुमारे सकाळचे 6 वाजून 50 मिनिटे वाजता तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील निरगुडी तांडा परिसरात अचानक झालेल्या अवकाळी पावसात विजेच्या कडकडाटासह वीज कोसळल्याची घटना घडली. या नैसर्गिक आपत्तीत श्री भवलाल शाहू पवार रहिवाशी निरगुडी तांडा यांच्या 6 बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला, तसेच 3 बकऱ्या गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. या घटनेमुळे पवार कुटुंबियांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांनी शासनाकडे तात्काळ नुकसान भरपाईची मागणी केली आहे. घटनास्थळी ग्रामस्थांनी व स्थानिक प्रशासनाने भेट देऊन पाहणी केली. पशुवैद्यकीय अधिकारी व तलाठी यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या दुःखद घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. indianews28 खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठिगडे.